हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज मला सहज वाटलं, आपले लहानपणात आपण जरा डोकवायला पाहिजे. माझं लहानपण कर्नाटकात दक्षिण कन्नड जिल्ह्यात धर्मस्थळच्या जवळ शिबाजी म्हणून एक गाव आहे, तिथे झालं. तिथे पिढ्यानपिढ्या आमचे सगळे आजोबा, त्यांचे वडील असतील, असे सगळे लोक तिथे राहायचे. आमचं मोठंचं मोठं घर होतं. घरात आम्ही भावंड एकूण सात, पाच मुली, दोन मुलगे. हल्लीच्या मुलांना आश्चर्य वाटेल, माझी नातच मला विचारतीये, अमुक मावशी, अमुक मामा, तुम्ही सगळे एकाच आईबाबांचे का म्हणून. हां, पण त्या काळाप्रमाणे आम्ही सात भावंड होतो. आजी, आजोबा आणि एक आत्या पण होती. ती लग्न होऊन लवकर तिचे मिस्टर गेल्यामुळे ती परत माहेरीच आलेली होती, म्हणजे आमच्याकडेच होती. आता असं सुखी कुटुंब होतं आमचं. अराकनट प्लांटेशन होतं, म्हणजे सुपारीच्या बागा होत्या. मागे पाटाचं पाणी वाहतं, अगदी कोकणातले टाईप. तर तिथला एरिया पण कोकण टाईपच आहे. खूप असं व्यवस्थित छान होतं. आता लहानपणी मी कशी होते, माझा मुलगा वगैरे अजूनही कित्येक वेळा आमची निवा काहीतरी वाणपणा म्हणतो, मला वाटतं इकडे बदमाश म्हणतात, म्हणजे इन ए पॉझिटिव्ह वे, असं ॲक्टिव्ह जास्त हे असताना म्हणतीये, आजीवर गेली आहे ही. त्यामुळे मला काही काही माझ्या लहानपणीच्या घटना सांगाव्याशा वाटतात. आमच्याकडे काय करायचं, दुपारी जेवण झाल्यावर मोठे सगळे जरा वेळ विश्रांती घ्यायचे हो. दिवसभर कामं असायची. आईला सुद्धा आमचे इवाना आणि गोठा असायचा, तिथे गाई म्हशी धारा काढणं, नो डाऊट कामाला माणसं होती, पण त्यांच्या बरोबर ना धाराबिरा आमची आई काढत होती. म्हणजे त्याचे हे, त्यामुळे सगळे दिवसभर बिझी असल्यामुळे दुपारी जेवण झाल्यावर सगळे जरा एक तासभर विश्रांती घ्यायचे. अशा वेळी आम्हाला काही झोप लागायची नाही हो. मी लहान होते, आम्ही ते घराभोवती इकडे तिकडे सगळं फिरत असू. आणि एक दिवस मी काय केलं, बांगड्या हे झालेल्या त्याचे तुकडे, बारीक तुकडे असतात का नाही, ते पडलेले सापडले आणि तो तुकडा मी कानात घालून घेतला हो. आणि कानात घालताना आत गेला तो, काढताना मला काही काढायला येईना. मग पळत गेले आईवडिलांकडे, त्यांनाही काही काढता येईना तो. मग मला डॉक्टरकडे घेऊन गेले, मग डॉक्टरांनी तो बाहेर काढला. ही झाली एक घटना. आणि एकदा रात्रीच्या वेळी सगळे सुपाऱ्या फोडत बसलेले होते, वाळलेल्या सुपाऱ्या फोडायच्या, ज्यांना माहीत आहे त्यांना आयडिया येईल. आणि तेव्हा काही इलेक्ट्रिसिटी वगैरे नव्हती आमच्याकडे, त्यामुळे त्या सोललेल्या सुपाऱ्या तिथलं आतलं म्हणजे तर आतले खोलीत नेऊन घालतात शेवटी एंडिंगला. साला बिला कशी ती नंतर दुसऱ्या दिवशी किंवा ते दिवशी पण गडी माणसं असली की ते गोळा करून भरून ठेवायचे. त्यामुळे त्या सोललेल्या सुपाऱ्या आत खोलीत टाकायला आमची आत्या दिवा घेऊन खोलीत गेली. मी लहान, मी पण मागणं गेले, ते मी विळीवर पडले आणि माझे पायाला लागलेलं अजूनही ती खूण आहे. आजोबा आणि सगळे आत्याला रागवले, एवढं कळत नाही का अमुक काय. आत्याची काय चूक हो? खरं तर चूक माझीच होती. मला कोण सांगितलं होतं मागणं, त्यांचे मागणं त्या अंधारात जायला आणि विळीवर पडायला. पण आमच्या आत्याला ऐकून घ्यावं लागलं. मग आमचे पलीकडचे काका होते ते पण आले, त्यांना ते जरा असे वैद्य टाईप होते, कुठली तरी पानं बिनं गोळा करून त्याचा रस बीस घालून बांधून म्हणजे रक्त ब्लिडिंग व्हायचं थांबलं. असं मी सारखं काहीतरी काहीतरी करत असायची. नंतर एकदा लहान होते म्हणे, मला तेवढं आठवत नाही, तर माझी आत्या वगैरे सांगते तर मला माहीत. आम्हाला वाटलं आता हे बघा, कुठलंही झाड लावलं की आपण त्याला फळं फुलं येतात, म्हणून म्हणे मी पैसे, रुपयाचं नाणं असेल तेव्हा रुपयाचंच असेल, कुठला नाणं हे काही ती नाही मला बोललेलं नाही, ते पैसे म्हणे मी पुरून ठेवलेले आणि रोज तिथे पाणी घालायची काय. मग सगळे विचारला, काय लावलेस तू, कुठली बी लावली आहेस, काय केलं आहे. नंतर एक दिवस म्हटलं मी, म्हणे मी पैसे पुरलेत पण तर झाडच येईना की. म्हणजे तेव्हा माझी कल्पना होती पैसे पुरले की बाकी कशी रोपांना अशी रोपं होतात त्याला येतात, तसेच बहुतेक पैसेचं झाड पण असेल आणि ते पैसे झाडाला लागतील असं. हे काही मला तेवढं आठवत नाही आहे, पण माझ्या आत्या वगैरे अजूनही सांगतात आणि हसतात, पैसे पुरलेली पैसेचं झाड येणार म्हणून. आता मला कळते पैसेचं झाड म्हणजे हे कष्टाचं फळ असते, कष्ट केला की पैसे मिळतात. तेव्हा अगदी लहान, म्हणजे मला आठवत नाही, म्हणजे बघा 3 वर्ष असेल, त्याच्यापेक्षाही लहान असेल, असे पैसे पुरून ठेवून त्याला मी रोज पाणी विणी घालायची, झाड येईल म्हणून. असं सगळं खूप खूप माझ्या करामती असायच्या. बागेत आम्ही फिरायचो, पाटाचं पाणी असायचं आणि सगळ्या गोष्टी लहानपणीपासून मला करून बघायची फार फार हौस. तर सगळं आमचे निवाच्या अंगात पण आलेलं आहे. इवन विहिरीतनं पाणी ओढायचं अगदी लहान असताना मी तर शिकून घेतलेलं होतं. अगदी प्रत्येक गोष्टीची हौस, काही मोठे करतात तसं आपल्याला करून बघायची हौस होती प्रत्येक गोष्ट. इवन आमच्याकडे फणसाचे वगैरे पापड वगैरे करायचे तेव्हा ते वाळत टाकायचे, तेच सगळं माझं एक नंबर असायचं. अगदी मोठ्यांचे बरोबरीनं मी काम करत होते. म्हणजे नेऊन ते उन्हात वाळत घालायचे. तर हे आमची आई म्हणायची, किती वेळेला ही करते, हिच्यामुळे सगळं पापड वाळत घालून येतात म्हणून. त्यामुळे मला लहानपणीपासून काही कामाचा कंटाळा कधीच नव्हता आणि नवीन नवीन गोष्टी शिकून घेण्यात मला तेव्हाही खूप असं क्युरिओसिटी होती. असं का होते, तसं का होते, हे सगळं विचारून घेणं, बोलणं, गोष्टी ऐकायला प्रचंड आवडायच्या. आणि आमचे आजोबा आम्हाला गोष्ट सांगायचे. आमचे घरी काय श्राद्ध माहेळ वगैरे असले की बरीच सगळी आमचे काका, चुलत आजोबा, त्यांची मुलं सगळी यायची आणि आली की एखाद दिवस राहायची सुद्धा. मग रात्री आमचे आजोबा सगळे आम्ही नातवंड आमचे आजोबांचे जवळ बसायचं गोल आणि आजोबा आम्हाला गोष्टी सांगायचे. आणि गोष्टी सांगताना ते ॲक्शन करायचे, वाघ आला ते वाघाचा आवाज काढायचा, हात बीत हे करायचे. आम्हाला खूप खूप मजा यायची. त्याच्याशिवाय इवन आम्हाला आजोबा भूत प्रेत ह्याच्या सगळ्या गोष्टी सांगायचे, पण सांगायचे हे सगळं काल्पनिक आहे, आपले घरात हे काही येत नाही. आपले घराचे भोवती म्हणजे पूर्ण जागेचे भोवती का नाही आपण मन ह्याचं कशाची मंत्राची फेन्सिंग केलेलं आहे, त्यामुळे आत काही येत नाही आहे. हे फक्त कल्पना आहेत माणसाच्या, खरं भूत बीत असलं काही नसते असं हे आम्ही लहान असताना आमचे आजोबांनी आमचे मनात बिंबवलेलं होतं. आणि पावसाचे दिवस असले की एकदम वीज चमकली की आजोबा म्हणायचे, "आता बघा, मोठ्यांदा गडगडाट होतो." मग आम्ही आजोबांना म्हणायचो, "आजोबा, तुम्हाला कसं काय कळलं?" आणि खरंच गडगडाट व्हायचं. नंतर आम्हाला कळलं, हां, light travels faster than the sound. तसं ह्या सगळ्या लहान लहान गोष्टी असतील, पण लहानपणी आम्हाला ह्या सगळ्या शिकवलेल्या होत्या. आणि शिकवायचं म्हणून नव्हे, गोष्टीचे रूपान म्हणा, असं एकत्र असताना फार सुरक्षित होतो आम्ही. आत्ताचे गत तेव्हा काही अशी भीती काही नव्हती हो. शाळेला जाताना सुद्धा अगदी लहान असल्यापासून आमचं आम्ही जायचो. 2 मैल शाळा लांब होती, चालत जायचो, चालत यायचो. पण कशाचीच तेव्हा भीती नव्हती. म्हणजे दिवस आत्ताचे सारखे नव्हते. आणि एकदा काय घडलं सांगते. अगदी लहान होतो आम्ही, असेल तिसरीत वगैरे, आणि खूप पाऊस येत होता, ओढा आला होता. आणि आम्ही मैत्रिणी सगळ्या काय म्हटलं, हाताला हात धरून आपण ओढा पार करूया. आणि ओढ्याला काय एकदम असं पाणी जोरात यायचं हो, आणि तिथनं मी पडले की वाहून गेले. मग काय झालं, पण माझं नशीब चांगलं होतं, मागून कोणतरी एक माणूस येत होता, अनोळखी होता, मला काही माहीत नाही. त्यानं उचललं, त्यानं मला वाचवली. आणि नंतर तो घरी आला, त्यानं सांगितलं असं असं झालं आणि मी सांगितलं होतं हे मुलीला मी वाचवलं तर मी देवळाला नारळ देतो म्हणून, त्यामुळे मला नारळ द्या देवाला द्यायला. आमच्या आजोबाई लगेच नारळ दिले, त्याला पैसे दिले, त्याला जरा तांदूळ दिले जेवायला, त्याला गरम गरम कॉफी दिली, सगळं त्याचं केलं. त्यामुळे हे बघा, आपल्याला माहीतसुद्धा नाही ती माणसं कोण आहेत, काय आहेत. ह्या लोकांनी सुद्धा आपले लहानपणीपासून आपल्याला कितीतरी मदत केलेली आहे. अशा खूप गोष्टी आपले प्रत्येकाचे लहानपणीचे असतील. तुमचे लहानपणीचे काहीतरी किस्से मला ऐकायला खूप आवडतील हो. त्यामुळे तुमचे पण असे काही तुमचे लक्षात असलेले किंवा बाकीचे सांगितलेलं तुम्ही ऐकलेले काही अशा घटना असल्या तर मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा, मला खूप आवडते. म्हणून आज मी माझं लहानपण तुमच्याशी शेअर केलं आहे. तसं तुमचं पण काही असलं, तुम्हाला काही सांगावंसं वाटलं की नक्की कॉमेंटमध्ये लिहा आणि शेअर करा. मला तरी खूप आवडेल जाणून घ्यायला. अच्छा, have a good day.